अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरूचरित्र अध्याय 14वा. घोरकष्टोद्धारण स्तोत्रम. श्रीपाद श्रीवल्लभ सदैव श्री दत्ताच माही देवाधिदेव. भावाग्रह्य क्लेशाहारी सुकीर्ते घोरात कष्टादुरास्मान् नमस्ते. त्वन्नो माता त्वपिताधिपत्व त्राता योगक्षेम कुत्सद्गुरुत्वं त्वं सर्वस्व नो प्रभु विश्वमूर्ते घोरात कष्टादुरास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधींच दैन्य भीती क्लेशत्वहराशु तदैन्य त्रातारनो वीक्ष ईश्वरातुजुर्ते घोरात कष्टादुरास्मान् नमस्ते. नान्यत् त्राता नापि दाता न भर्ता त्ववो देवत्व शरण्योघहर्ता पूर्वात्रेणागृह पूर्णराते घोरात कष्टादुरास्मान् नमस्ते. धर्मे प्रीती सन्मती देवभक्ती सत्संगाप्ती देही भुक्ती च मुक्ती भावासक्ती चिखिलानंदमूर्ते घोरात कष्टादुरास्मान् नमस्ते. लोकपंचकमतोद्य लोकमंगलवर्धनं प्रपठे नित्य भक्तास श्रीदत्तात्रेयो भवेत. इति श्रीमत् वासुदेवानंद सरस्वती कृत घोरकष्टोद्धारण स्तोत्रम संपूर्णम्. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवे सिद्धीसी कौतुका प्रश्न करी अतिविशेखा एकचित्त परियेसा. जय जयाजी योगीश्वरा सिद्धिमयी ज्ञानसागरा पुढील कथा विस्तारा ज्ञान होय आम्हासी ऐसे. उदरव्यथेची ब्राह्मणासी प्रसन्न केले श्री गुरुकृपेशी. पुढे कथा वर्तिली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकून शिष्यांचे वचन संतोष सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारोनी. एक शिष्या शिखरोमणी भिक्षा केली त्या भुवनी तयावरी संतोषिनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोली संतोषी भक्त भावे वंशवंशी माझी प्रीती तुझीवरी. ऐकून श्री गुरुचे वचन सायंदेव नमन करून माथा चरणी ठेवून नमित झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू अविद्या मायेची दिसशी नरू वेदा अगोचरी तुझे महिमा विश्वव्यापक तुझी होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेशी धरिले स्वरूप तु मानवासी भक्तजन तारावया तव महिमा वर्णावयासी शक्ती कैसी आम्हासी मागणे एक तुम्हासी कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावे निर्धारी इह सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सद्गती. ऐसी विनंती करोनी पुनरपि विनवे करुणावचनी सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर असे तो प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जो बहुवसी याची कारणे आम्हासी बोलवितसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चयी घेईल माझा प्राण भेटी झाली अमुची म्हणून मरण कैसे तुम्हासे. संतोषिनी श्री गुरुमूर्ती अभय देती तयाप्रती विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करी म्हणून भय सांडून त्या जावे क्रूर यवना ते भेटावे. संतोषिनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हाप्रती जोवरी परतूनी तू येसी असो आम्ही भरवसी तू आलिया संतोषी. जाऊ मग येतो निया निजभक्त अमुचा तुची होशी. परिपरी वंशवंशी अखिलाभीष्ट तू पाविसी, वाढे संतती तुझी बहुत, तुझे वंश परंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तुझे घरी, निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधोनी निघे सायंदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणांतके पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यात असे. कोप आलिया ओळंबियासी केवी स्पर्शी अग्नीसी, श्रीगुरुकृपा असे जयासी काय करील यवन दुष्ट. गरुडीचिया पिलियासी सर्प कैसा डासी, तैसे त्या ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. का एखादे सिंहासी ऐरावते केवी ग्रासी, श्री गुरुकृपा ज्यासी कळीकाळाचे भय नाही. ज्यांचे हृदय गुरुस्मरण भय कैसे तया दारुण, काळामृत न बुधो जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यांसी यवन करील काय, श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून, दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदयाजवळी ज्वाळा होऊनी त्यासी जागृती होऊन परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तयेवेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई, छेदीन करीतो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. तू ते पाचरिले येथे कवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तयेवेळी. संतोषुनी द्विजवर आला ग्रामी सत्वर, गंगातीरी जाल लवकर श्रीगुरूचे दर्शनासी. देखानिया श्रीगुरूसी नमन करी भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिणे दिशे जाऊ म्हणती स्नान तीर्थयात्रेसी. ऐकून श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमी. तुमचे चरणे विणे देखा राहू शकी क्षण एका, संसार सागर तारका तूच देवा कृपा सिंधू. उद्धाराया सागरासी गंगा आली भंगीशी, तैसा स्वामी आम्हासी दर्शनी उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती, सेवेसी येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी, संतोषिनी विनयेसी श्री गुरु म्हणती तयेवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे, पुनरुपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमपती वास करू ही निश्चिती, कलत्र पुत्र इष्ट भ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तयेवेळी. ऐसे परी सांगून श्री गुरु निघाले तेथोनी, जेथे वाहे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत, प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुरु गुप्त रूपे.
नामधारक विनवी सिद्धीसी कारण काय गुप्त व्हावयासी होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन श्री सांगे गुरुचरित्र वर्णन सिद्धमुनी विस्तारून सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार मनी करुणी एकाग्र एका श्रोते सकळीक. वास सरस्वतीचे तीरी सायंदेव साचारी तया गुरुते निर्धारी वस्त्रभूषणे दिधली. श्री गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान. येथे यवन भय रक्षित थोर भाग्य तयांचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारका संवादे दृष्ट यवन शासन नाम चतुर्दशोध्याय. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 51. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.